नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण बाकरवडी तयार करणार आहोत, तेही अगदी घरगुती पद्धतीने. तरीही तुम्हाला अगदी प्रमाणबद्ध अशी ही रेसिपी मी सांगणार आहे, त्यामुळे जी आपली बाकरवडी आहे ती अगदी खुसखुशीत तयार होणार आहे. आणि या रेसिपीमध्ये तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे 2 वाट्या आपण मैदा घेतलेला आहे. मैदा आधीच चाळणीने मी गाळून घेतलेला होता. यामध्ये आता आपली जी बाकरवडी आहे ती खुसखुशीत येण्यासाठी आपण 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा बारीक रवा घालून घेणार आहोत. तसंच यामध्ये आपण अर्धा चमचा इथे ओवासुद्धा घालणार आहोत. तर इथे आपल्याला अर्धा चमचा ओवा मैद्यामध्येच घालायचा आहे. आणि आता यामध्ये आपण मीठ अगदी पाव चमचा एवढंच घातलेलं आहे, पण यापेक्षा जास्त मीठ यामध्ये घालू नका. मिठामुळे जी बाकरवडी आहे ती नरम तयार होते. तर आपण जे सारण आहे त्यामध्ये तर घालणारच आहोत, पण मैद्यामध्ये जास्त मीठ घालू नका. आता सर्व घेतलेलं साहित्य एकत्र केलेलं आहे आणि बाकरवडी खुसखुशीत येण्यासाठी यामध्ये आपण तेल घालणार आहोत. तर इथे मी 3 चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला हे कडकडीत तेल या मैद्यामध्येच घालून घ्यायचं आहे. आता जे तेल आहे ते गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण एखाद्या चमच्याने ते मिक्स करून घेणार आहोत आणि थोडं थंड झाल्यानंतर मग हाताने आपण पूर्ण ते मिक्स करून घ्यायचं. म्हणजे ज्या काही तेलाच्या गुठळ्या तयार होतात त्या पूर्ण आपल्याला हाताने मोडून काढायच्या आहेत, म्हणजे घेतलेलं तेल सगळीकडे एकसारखं असं लागतं. आता बघा, थोडं आता थंड झालेलं आहे, तर मी यातला हा जो चमचा आहे तो काढून घेते आणि आता हाताने परत एकदा पूर्ण मिक्स करून घेते. हाताने ज्या गुठळ्या आहेत त्या एकसारख्या अशा मोडल्या जातात आणि आपला हा जो मैदा आहे त्याला तेल सगळीकडे एकसारखं लागतं, त्यासाठी हाताने पूर्ण ह्या गुठळ्या मोडून घेणं खूप गरजेचं आहे. आता इथे आपण यामध्ये पाणी टाकून याचा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. आपण चपातीसाठी जी कणिक भिजवून घेतो त्यापेक्षा आपल्याला घट्टसर असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे सैलसर गोळा आपल्याला अजिबातही हा तयार करून घ्यायचा नाही. आपल्याला हा गोळा मुरण्यासाठी ठेवायचा आहे आणि सुरुवातीलाच जर गोळा सैलसर असा तुम्ही भिजवून घेतला तर तो आणखीनही सैलसर होईल आणि आपली जी बाकरवडी आहे ती खुसखुशीत तर होणार नाही, शिवाय ती तेलकटही होईल. तर त्यासाठी आपल्याला हा गोळा घट्टसर असाच भिजवून घ्यायचा आहे. बघा, हा गोळा माझा इथे भिजवून तयार झालेला आहे. तर हा बघा असा तयार झालेला आहे गोळा. आता यावर झाकण ठेवू आणि गोळा बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण या बाकरवडीचं जे सारण आहे ते तयार करायला घेणार आहोत.
तर इथे सारणासाठी आपण सर्वात आधी भांड्यामध्ये खोबरा खीस टाकून घेणार आहोत. तुम्ही सुकं खोबरं असेल ते खिसणीवर खिसून घेतलं तरीही चालेल. इथे मी विकतचा जो खोबरा खीस असतो आपला तो वापरलेला आहे. तर इथे खोबरा खीस मी 4 चमचे वापरलेला आहे. तर जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्यानेच मोजून घेतलेला आहे. आता आपल्याला हलकासा हा थोडा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघा याला हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे, पण यापेक्षा जास्त असा डार्क रंग याला येऊ देऊ नका. आता हा एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता याच भांड्यामध्ये आणखीनही काही साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तर इथे 1 चमचा बडीशोप आपण घेतलेली आहे आणि त्यानंतर 1 चमचा धने इथे आपण भाजण्यासाठी घेतलेले आहेत आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तेलाचा अजिबातही भाजताना वापर करायचा नाही. तसेच आपल्याला कोरडेही भाजून घ्यायचे आहेत आणि हलकेसे हे आपले भाजत आल्यानंतर आपण यामध्ये तीळ घालून घेणार आहोत. तर इथे 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आता तीळही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि सर्व जे साहित्य आहे ते भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे बडीशोप, धणे आहे, जिरं आहे ते हलकेसे मॉइश्चर पकडल्यासारखे होतात. तर त्यासाठी असं भाजल्यानंतर त्यांचा खमंगपणा आणखीनही वाढतो आणि बारीकही आपले ते छान तयार होतात. आता प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर थोडे थंड होऊ देणार आहोत आणि आता आपण याच भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालणार आहोत. तर इथे तेल घातल्यानंतर यावर आपण कोथिंबीर घेतलेली आहे. तर मूठभर अशी कोथिंबीर आपण हलकीशी परतून घेणार आहोत. म्हणजेच यामधलं जे काही मॉइश्चर असेल तर ते पूर्ण निघून जायला पाहिजे आणि जी आपली कोथिंबीर आहे ती पूर्ण अशी कुरकुरीत तयार व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आपण इथे 2 चमचे तेलाचा वापर केलेला आहे. आता सुरुवातीला ही अशीच आपण भांड्यामध्ये पसरवून ठेवणार आहोत. म्हणजे याचं जे काही असं मॉइश्चर असेल, ओलसरपणा असेल जो कोथिंबीरमध्ये, तो पूर्ण निघून जाण्यास मदत होईल. आणि ही कोथिंबीर आपण का भाजून घेत आहोत अशी कुरकुरीत, कारण जी आपली बाकरवडी आहे ती नरम पडायला नको आणि आपल्याला ती स्टोअर करता यावी, त्यासाठी आपल्याला ही कोथिंबीर या पद्धतीनेच भाजून घेणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे वाळवून ठेवलेली कोथिंबीर असेल तर तुम्ही ती देखील वापरली तरीही चालेल, मग तुम्हाला ही स्टेप करावी लागणार नाही. आता बघा ही कोथिंबीर आपली तयार झालेली आहे भाजून. आता ही थंड झाल्यानंतर आणखीनही कुरकुरीत होते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण भाजून घेतलेले धणे, बडीशोप, जिरं होतं ते थोडं थंड झालेलं आहे. तर ते बारीक करण्यासाठी आपण सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला एकदमच सर्व साहित्य बारीक नाही करून घ्यायचं. तर इथे हे फक्त मी सुरुवातीला 3च साहित्य बारीक करून घेणार आहे आणि पुढे सांगतेच तुम्हाला. तर बघा इथे बडीशोप, जिरं आणि धने आपले बारीक झालेले आहेत.
आता यामध्ये आपण 1 इंच आलं घेतलेलं आहे ते घातलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या त्या आपल्याला घालायच्या आहेत आणि जे सुकं खोबरं आपण भाजून ठेवलेलं होतं ते घालायचं आहे. आता तुम्ही म्हणाल एकदमच का नाही घातलं, तर आता जी आपलं आलं आणि हिरवी मिरची आहे त्याला ओलसरपणा असतो आणि त्यामुळे धने आपली जिरं बडीशोप बारीक झाले नसते व्यवस्थित, त्यासाठी ते आता घातलं. 1 चमचाभर गरम मसाला घातला आणि इथे 1 चमचाभरच लाल तिखट घातलं. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर इथे आपण तिखट घातल्यानंतर यामध्ये पाव टीस्पून एवढा हिंग घातलेला आहे. तर हिंग घातल्यानंतर यामध्ये आपल्याला काळं मीठ घालायचं आहे. तर इथे मी अर्धा टीस्पून एवढं काळं मीठ घातलेलं आहे. तुम्ही गरज वाटल्यास साधं मीठही इथे घालू शकता आणि चमचाभरच एवढी मी साखर घातलेली आहे. आता यामध्ये जी आपण भाजून घेतलेली कोथिंबीर होती ती घालायची आहे आणि आता आपल्याला हे सर्व साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला फक्त पल्स मोडवर एकदाच हे मिक्सर चालू करायचं आहे आणि लगेच बंद करायचं आहे. 1 ते 2 सेकंदासाठीच केलं तरीही चालेल. तर बघा हे बारीक करून झालेलं आहे आणि आता आपल्याला इथे शेव घ्यायची आहे. तर इथे ही शेव आपल्याला यामध्ये बारीक करायची आहे. तर मी एक मध्यम आकाराची वाटी भरून शेव घेतलेली आहे. तर ही सुद्धा पल्स मोडवरच आपल्याला अगदी काही सेकंदासाठीच बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ही पूर्ण बारीक व्हायला नको. तर इथे बघा हे जे आपलं सारण आहे बाकरवडी तयार करण्याचं हे अगदी तयार झालेलं आहे आणि आपण एक एक करत यामध्ये साहित्य बारीक करून घेतलेलं आहे, त्यामुळे बघा सारण किती व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर ही पद्धत नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर आता आपण जो मैदा आपण भिजवून ठेवलेला होता तो बघूयात. तर तोही आता चांगला आपला भिजला गेलेला आहे. तर एकदा हाताने हा परत मळून घेते. आता आपण जी चपाती लाटणार आहोत ती आपल्याला जास्त जाड लाटायची नाही, कारण जी बाकरवडी आहे ती बाकरवडी जाड जर चपाती लाटली तर काही वेळानंतर लगेचच नरम पडायला सुरुवात होते. त्यासाठी ती सुरुवातीलाच आपल्याला जाड लाटून घ्यायची नाही. तर आता या गोळ्याच्या आपण सर्वात आधी लाट्या तयार करून घेणार आहोत. तर इथे हा गोळा परत एकदा मी पोळपाटावर असा पूर्ण याचा रोल तयार करून घेतलेला आहे आणि घट्टसर आपण जो गोळा तयार करून घेतलेला होता त्यामुळे तो अगदी आपल्याला चपाती सहज याची लाटता येते. तर इथे बघा मी लाट्या करून घेत आहे आणि जास्त मोठ्या अशा या लाट्या तयार करत नाही, म्हणजे आपली पोळपाटभर चपाती व्हायला पाहिजे एवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपण रोजची जी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी पातळ आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर यातला आता एक जी लाटी आहे ते मी काढून घेते आणि त्याची चपाती तुम्हाला सुरुवातीला लाटून दाखवते.
तर आधी आपण याचा पूर्ण गोल तयार करून घेणार आहोत आणि नंतर मग लाटणार आहोत. आता तुम्हाला जर गरज वाटली तर थोडा याला मैदाही तुम्ही घेऊ शकता लाटण्यासाठी, म्हणजे जी चपाती आहे ती भराभर अशी तुम्हाला लाटता येईल. पण जास्त प्रमाणापेक्षाही मैदा याला लावू नका, कारण मग जी आपली बाकरवडी आहे ती तेलामध्ये लालसर तयार होईल. तर बघा इथे चपाती मी लाटून घेते आणि याला आता थोडा वरून मैदा लावून घेते. तर इथे बघा चपाती आपली पूर्ण गोल अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे यामध्ये जे सारण आपण तयार केलेलं आहे ते भरणार आहोत तर ते व्यवस्थित असं भरल्या जाईल. तर इथे बघा वरून थोडासा मैदा घेतलेला आहे मी लावण्यासाठी, पण फार जास्त लावू नका मैदा. बघा मी याला दाखवते त्या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे मैदा, म्हणजे चपाती अगदी भराभर लाटल्या जाईल. तर इथे तुम्ही 1-2 चपात्या अशा लाटूनही घेऊ शकता आणि नंतरही त्यामध्ये मग सारण तुम्ही भरायला घेऊ शकता. तर इथे मी सुरुवातीला तुम्हाला एक लाटून दाखवते आणि नंतर मग मी राहिलेल्या आहेत त्या करून घेणार आहे. तर बघा इथे चपाती आपली लाटून झालेली आहे आणि चांगली पोळपाटभर तयार झालेली आहे. तर बघा ही अशी मी तयार करून घेतलेली आहे. तर चपातीपेक्षा थोडी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. आणि आता आपण जी चिंचेची आंबट गोड चटणी तयार केलेली आहे तर ती चटणी याला आपल्याला लावून घ्यायची आहे. पण याला चटणी आपल्याला जास्त लावायची नाही, कारण यामुळे आपली बाकरवडी नरम पडू शकते. आपल्याला फक्त यावर सारण चिटकवायचं आहे, त्यासाठी आपल्याला ही याला लावून घ्यायची आहे. तर आता आपण इथे बघू शकता पूर्ण याला ही चटणी लावून घेतलेली आहे वरून, आणि सारणामध्ये सुद्धा अर्धा चमचा मी चटणी घातलेली आहे, पण जास्त सारणामध्येही आपल्याला चटणी वापरायची नाही, त्यामुळेही आपलं जे सारण आहे ते फार नरम पडू शकतं, म्हणजेच बाकरवडी ही त्यामुळे आपली नरम पडेल. तर इथे बघा सारण थोडं थोडं टाकत जायचं आणि सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा सगळीकडे एकसारखं हे सारण मी पसरवून घेतलेलं आहे. बघा कडेपर्यंत असं चपातीच्या आपल्याला हे सारण पसरवायचं आहे आणि सुरुवातीचा जो भाग आहे तो थोडा मी असा उघडा ठेवलेला आहे, म्हणजे तिथे सारण मी टाकलेलं नाही. तर इथे बघा आता आपली ही जे सारण आहे ते पसरवून तर झालेलं आहे, पण आता तुम्हाला एक ट्रिक सांगते की हे जे आपण लाटणं फिरवतो याच्यावर, तर हे असं न फिरवता यावर बघा एक टिश्यू पेपर आपण अंथरून घेणार आहोत. असा एखादी पॉलिथिन असेल तीही घेतलीच चालते, पण टिश्यू पेपरने बघा व्यवस्थित असं सारण याला चिटकून बसतं चपातीला. आता यावर आपल्याला लाटणं फिरवून घ्यायचं आहे टिश्यू पेपरवर, आणि हा तुम्ही परतही वापरू शकता दुसऱ्या चपातीसाठी. तर बघा आता जे सारण आहे ते बघा किती व्यवस्थित असं चपातीला चिटकल्या गेलेलं आहे, अजिबातही चपातीच्या वेगळं होणार नाही किंवा होत नाही ते सारण, म्हणजे चिटकून बसतं चपातीला. तर आता आपल्याला या चपातीचा रोल तयार करायचा आहे, पण आता रोल तयार करत असताना या रोलमध्ये अजिबातही हवा भरायला नको. अगदी हाताचा दाब देऊन, म्हणजे बोटाचा आपल्याला दाब देऊन हा रोल तयार करत समोरच्या टोकापर्यंत न्यायचा आहे.
तर इथे मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने तयार करायचा. म्हणजे इथे जराशीही अशी पोकळी तयार झाली तर ते सारण त्यामधलं निघून जाऊ शकतं किंवा तेलामध्येही ते सारण आपली जी बाकरवडी आहे त्यातलं निघून जाऊ शकतं. त्यासाठी पूर्ण असा आपल्याला बोटांचा दाब देत यामध्ये अजिबातही हवा न भरता हा रोल तयार करायचा आहे. तर बघा मी दाखवते त्या पद्धतीने तयार करून घ्या, अगदी सहज करता येतो. तर इथे बघा मी रोल करण्याची एक पद्धत सांगते तुम्हाला. या टोकापासून त्या टोकापर्यंत असं आपल्याला तयार करत न्यायचं आहे. म्हणजे अगदी सहज रोल फारच कमी वेळात तयार होतो आणि अगदी व्यवस्थित असा तयार होतो. बघा मी दाखवते त्या पद्धतीने तयार करून घ्या तुम्ही. आणि जे सुरुवातीचं टोक असतं त्याला आपल्याला हलकीशी चिंचेची चटणी लावून घ्यायची आहे. तुम्ही थोडं पाणी लावलं तरीही चालेल. आणि आता आपल्याला तो खालचा भाग आहे तो वर असा या रोलवर ओढून घ्यायचा आहे असा थोडा, म्हणजे तो अगदी सहज चिटकला जातो. तर इथे बघा हा रोल आपला तयार करून झालेला आहे. आता आपल्याला हलकासा फक्त याचा आणखी असा गोल रोल तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण हा कट करून घेणार आहोत. तर इथे बघा तुम्हाला दाखवते मी, असं आपल्याला जिथे कुठे जाड असेल तिथे हा फक्त असा पातळ तयार करून घ्यायचा. आता आपण बाकरवडी कट करून घेणार आहोत या रोलची. तर तुम्हाला जास्त जाड हवी आहे, पातळ हवी आहे त्यानुसार कट करून घ्यायची. तर इथे बघा मी जवळपास अर्धा इंच असेल कट करून घेतलेली आहे बाकरवडी. तर ही अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता इथे मी सर्वच बाकरवडी कट करून घेते आणि तुम्हाला याच्या आतमधल्या ज्या अशा पूर्ण लेयर्स आहेत त्या पण दाखवते कशा तयार झालेल्या आहेत. म्हणजे जे सारण आहे ते कसं आतपर्यंत चिटकून बसलेलं आहे. तर आता जी बाकरवडी आहे तिला असा फक्त हलकासा आकार द्यायचा आणि जो वरचा भाग आहे तोही सांगते तुम्हाला, अगदी आपला जी सुरी असते त्याने हलकासा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित असा दिसतो आणि सारणसुद्धा व्यवस्थित असं राहतो मग. तर असा बघा आता जवळून दाखवते तुम्हाला. तर बघा ही बाकरवडी किती छान तयार झालेली आहे आणि आतल्या लेअर बघा पूर्ण दिसत आहेत. आता दुसरीही तुम्हाला दाखवते, म्हणजे दुसरीही आपली कशी तयार झालेली आहे. तर तिलासुद्धा आपल्याला असाच आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे सर्वच बाकरवडी आपल्याला तयार केल्यानंतर असा याला हलकासा आकार देऊन घ्यायचा आहे. यासाठीच आपल्याला जो मैदा आहे तो घट्टसर असा भिजवून घ्यावा लागतो. तर इथे सैलसर जर आपला मैदा आपण भिजवून घेतला तर जी बाकरवडी आहे तिला पाहिजे तसा आकार तयार होत नाही. तर बघा ही सुद्धा किती छान झालेली आहे तयार. आता आपण सर्वच अशा तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा मी सर्वच बाकरवडी अशा तयार करून घेतलेल्या आहेत. काही छोट्या केलेल्या आहेत, काही मोठ्या केलेल्या आहेत. म्हणजे मुलांना अगदी छोट्या जर दिल्या तर त्यांना बघा खायची एक वेगळीच मजा वाटते. आता आपण ह्या बाकरवडी आहेत ह्या तळून घेणार आहोत. त्यासाठी तेल आधीच गरम होण्यासाठी मी ठेवलेलं होतं. तर तेल गरम आपल्याला एकदम कडकडीत असं करायचं नाही, सुरुवातीला तेल गरम करायचं आणि नंतर मग गॅसची स्पीड आपल्याला मीडियम करायची. म्हणजे ज्या बाकरवडी आहेत त्या आतपर्यंत तळल्या जातात आणि आतपर्यंत त्या कुरकुरीत अशा तळल्या जातात. बऱ्याचदा काय होतं, बाकरवडी तेल जर जास्त कडकडीत असं गरम असेल तर वरून त्यांना लगेचच रंग येतो आणि जे सारण आहे तेही थोडं काळपट रंगाचं होतं. तर तसं होऊ नये त्यासाठी गॅसची स्पीड मीडियमच ठेवायची. म्हणजे सारण आतपर्यंत जे आहे आपण भरलेलं आणि जे मैद्याची चपाती आहे ती आतपर्यंत तळली जाते. म्हणजे बाकरवडी आपण महिनाभर जरी स्टोअर करून ठेवली तरी ती कुरकुरीत अशीच राहते. आणि त्याला जास्त दिवस जर झाले तर बघा तिला तेलकट असा वासही लागत नाही. त्यासाठी आपल्याला मीडियम आचेवरच हे तळून घेणं खूप गरजेचं आहे. तर इथे बघा ही बाकरवडी आपली तळून तयार झालेली आहे. आता ज्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा अशाच मी तळून घेते आणि पूर्ण तळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. जास्तीचं काही तेल असेल तर असं हे झटकून घ्यायचं, म्हणजे ते निघून जातं बाकरवडीमधलं. तर आता ह्या काढून घेणार आहोत आपण. तर आता बघा याला वरूनही रंग किती छान आलेला आहे आणि जे सारण आहे ते अजिबातही आपलं काळपट असं तयार झालेलं नाही. तर इथे बघा सर्वच बाकरवडी आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. अगदी महिनाभर तुम्ही ही बाकरवडी आरामात स्टोअर करू शकता. अगदी खुसखुशीत आतपर्यंत अशी बाकरवडी तयार झालेली आहे आपली. तर ऐकलात ना मंडळी तुम्ही आवाज, तर नक्की एकदा करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.